आज आपण पाहतोय 2 ते 3 वर्षे टिकणारं तिखट गोड लोणचं, कैरीचं तिखट गोड लोणचं. या लोणच्याला रंग किती छान आलाय पाहू शकता तुम्ही. मला खरं तर स्वयंपाक करणं अजिबात आवडत नाही, परंतु माझ्या हातचं माझ्या मैत्रिणींना खूप आवडतं. मैत्रिणींनी सांगितलं, खानदेशी लोणचं बनव ना गं प्लीज, म्हणून यावर्षी ऑर्डर घेऊन हे लोणची बनवलेत मी.
व्यवस्थित ह्या कैऱ्या धुवून घ्यायच्या,
लोणच्याची कैरी मंडईत मिळते किंवा कोणाच्या दारात एखादं झाड असेल तर तिथेही मिळते.
अशाच काढून घ्यायच्या सगळ्या
फक्त कैऱ्या ह्या जून पाहिजेत, त्याचा बाठा झालेला पाहिजे.
व्यवस्थित पुसून घ्यायच्या.
कैऱ्या आणायच्या, स्वच्छ धुवायच्या आणि एकूण एक कैरी व्यवस्थित पुसून घ्यायची. 8 किलो कैरीच्या हिशोबाने मी मसाले 300-300 ग्रॅम घेतले आहेत. लोणचे मसाला 300 ग्रॅम, बडीशेप 300 ग्रॅम, धणे 300 ग्रॅम, मोहरीची डाळ 300 ग्रॅम. खडा मसाला मात्र थोडा कमी वापरला आहे. तसेच तेल 3 लिटर वापरलं आहे. 1 लिटर मोहरीचं तेल आणि 2 लिटर सफोला गोल्ड लाकडी घाण्याचं तेल. खडे मसाले वापरलेत, त्यामध्ये हिरवी वेलची, तमालपत्र, काळं मिरी, लवंग, कपूरचिनी हे सर्व मिळून अंदाजे 200 ग्रॅम. लोणच्याला लागणारं साहित्य सर्व एकत्र करून घ्यायचं, एका परातात किंवा ताटात काढून घ्यायचं आणि गॅसवर पातेलं ठेवून किंवा कढई ठेवून एक एक जिन्नस व्यवस्थित भाजून घ्यायचा.
थोडं
जास्त करपवायचा देखील नाही आणि कच्चा देखील ठेवायचा नाही आणि एकदम लक्षपूर्वक भाजायचा, कारण करपलं की संपलं, सगळी लोणच्याची चव जाऊ शकते.
कढई
लोणचं करताना शक्यतोवर स्टीलच्या भांड्याचा वापर करायचा. मी या ठिकाणी गॅसवर स्टीलचं पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये 2 लिटर सफोला गोल्ड तेल टाकलं आहे. त्यानंतर 1 लिटर मोहरीचं तेल टाकलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एखादा खडा मसाला टाकून पाहायचा.
मोहरीचं तेल आहे.
काळी मिरी किंवा कपूरचिनी वगैरे टाकून पहा. जर काळं मिरी वर आलं तर समजायचं की तेल तापलंय. लोणच्याला लागणारं साहित्य म्हणजेच धणे, बडीशेप, मोहरी डाळ एकामागोमाग एक भाजून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमधून त्याची भरड काढून घेतली आणि परातामध्ये एकामागोमाग एक पसरून त्याचे लेयर दिले. त्यानंतर एका बाजूला स्टीलचं पातेलं ठेवलं गॅसवर आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये खडा मसाला टाकून पाहिला. जर काळं मिरी वर आलं तर समजायचं की तेल तापलं आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर फक्त हिंग टाकला, मेथीचे दाणे टाकले आणि तेल गॅसवरून खाली उतरवलं.
पातेलं गॅसवरून खाली उतरवलं की त्यामध्ये खडा मसाला, हिंग टाकून घेतला आणि हे गरम तेल परातामध्ये जे लोणच्याचं सामान मिक्स केलं होतं त्यामध्ये थोडं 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 ओतलं आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यामध्ये मीठही टाकलेलं आहे. नंतर लोणचे मसाला टाकायचा. केपरचा लोणचे मसाला वापरला आहे मी. विकतची किंवा घरी बनवलेली मिरची पावडरच्या ऐवजी मी घरचा लाल मसाला 500 ग्राम टाकलेला आहे. ताजा ताजाच मसाला आत्ता बनवला होता, त्यामुळे त्याचा सुगंध इतका सुंदर सुटला होता मसाला टाकल्यानंतर आणि गरम तेल ओतल्यानंतर. सर्व जिन्नस एकत्र करून ते गार करायला ठेवायचे. त्यानंतर कैरी कापायला घ्यायची. मी रात्रभर हा मसाला गार करून घेतलेला आहे. सर्व जिन्नस रात्रीच एकत्र करून ठेवले होते आणि तेल पूर्ण गार झाल्याशिवाय कैरीवर ओतायचं नाही किंवा कैरीमध्ये मिक्स करायचं नाही. आणि एकूण एक भांडं कोरडं पाहिजे, आपले हात कोरडे पाहिजेत. कैरी धुवून घेतल्यानंतर एकूण एक कैरी पुसून घ्यायची, त्याचा चीक पूर्ण पुसला गेला पाहिजे. आणि त्यानंतर विळीवर कापायची किंवा बाहेर विळा मिळतो, मंडईमध्ये जर गेलात तर तिथे विळा असतो, त्या माणसाकडून कापून घ्यायची. परंतु ते कापल्यानंतर पुन्हा ती कैरी धुवायची, ते काही मला आवडत नाही, म्हणून मी घरच्या विळीवरच कैऱ्या कापून घेतल्या आणि मीठ आणि हळद लावून त्या 2 ते 3 तास तशाच ठेवल्या. त्यानंतर पंख्यावर सुकवून घेतलं. लोणच्याला जेवढं साहित्य लागतं तेवढं मी रात्रीच एकत्र करून ठेवलं होतं आणि गार करून घेतलं. आता लोणच्याच्या फोडीमध्ये ते साहित्य थोडं थोडं करून मिक्स करायचं आणि हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं की जेणेकरून सर्व मसाला लोणच्याच्या एकूण एक फोडीला लागतो. खरं तर आधी मी फक्त 5 ते 6 किलो लोणचं बनवणार होते, परंतु मैत्रिणींची नंतर अजून 4-5 किलोची लोणच्याची ऑर्डर आल्यानंतर मी अजून थोड्या कैऱ्या आणल्या, त्या धुतल्या, सुकवल्या, त्याला हळद मीठ लावून पुन्हा सुकवल्या आणि त्यामध्ये मसाले ॲड करायला घेतले. 8 किलो कैरीसाठी मी 3 ते 3.5 किलो ऑरेंज कलरचा गूळ वापरला आहे आणि 1 ते 1.5 किलो मीठ वापरलं आहे. हा गूळ मी ऑर्गॅनिक वापरत नाही, कारण तो काळ्या रंगाचा गूळ मला आवडत नाही आणि त्याला कधीकधी फंगस येते, त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं, म्हणून मी हा ऑरेंज कलरचा गूळच वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. साखर किंवा गूळ असंही वापरतात, साखर आणि अर्धी साखर आणि अर्ध गूळ असंही वापरतात. तुम्हाला जर कैरीच्या फोडी थोड्या कडक हव्या असतील तर गूळ लोणच्यामध्ये 8 दिवसांनी टाकायचा आणि कैरीच्या फोडी नॉर्मल हव्या असतील तर 7 ते 8 तास किंवा 12 तासाच्या नंतर गूळ मिक्स करायचा.
कैरीच्या फोडी आणि मसाले मी मिक्स केल्यानंतर जवळपास 1.5 दिवसानंतर मी गूळ मिक्स केला आहे. त्यामुळे लोणच्याला कलर इतका सुंदर आला आहे आणि सुगंध तर इतका सुंदर सुटला आहे की पटकन लोणच्याची फोड उचलावी आणि खावी असं वाटतं. मी माझंच कौतुक करते असं वाटेल तुम्हाला, परंतु ज्यांनी माझ्या हातचं लोणचं खाल्लं त्यांना तुम्ही नक्की विचारा. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, लोणच्याला वापरण्याची भांडी शक्यतोवर स्टीलची वापरायची आणि एकूण एक भांडं कोरडं, एकूण एक वापरणारी पळी जी असते ती कोरडी पाहिजे, आपले हात कोरडे पाहिजेत. प्रत्येक वेळेला लोणच्याला हात लावताना किंवा बनवताना किंवा लोणचं बरणीतून काढताना भरताना एकदम हात आपले कोरडे पाहिजेत. त्यामुळेच लोणचं 2 वर्षे काय 3 वर्षे देखील टिकतं जर राहिलं तर. काही ठिकाणी लोणच्याच्या फोडीसोबत खार जास्त नसतो, काही तर कोरडंच असतं, तरी देखील ते चविष्ट असतं. माझ्या मैत्रिणींना लोणच्यासोबत खार देखील हवा असतो. लोणच्याला रंग किती छान आलेला आहे पाहू शकता तुम्ही. बरण्यामध्ये लोणचं भरलेलं आहे. आता लोणच्याचा दुसरा लॉट देखील मी तयार करत आहे. लोणच्याच्या मसाल्याचा रंग आणि लोणच्याचे मसाले हे मिश्रण लोणच्याच्या फोडीमध्ये ओतताना सुटणारा सुगंध, आहा हा हा, क्या बात है. स्वतःच्याच लोणच्याचं स्वतःच कौतुक करते मी, कारण मी एकटीच आहे घरात. लोणचं बनवताना किंवा मसाला बनवताना मला आजूबाजूला कोणी नको असतं. काय होतं, आपण एकटे असलो की शांत डोक्याने काम देखील लक्षपूर्वक होतं आणि परफेक्ट होतं. लोणचं आणि मसाला ह्या वर्षी मी करणार नाही असं ठरवलं होतं, परंतु मैत्रिणींचा आग्रह एवढा होता की तुझ्यासारखं लोणचं कुठेच मिळत नाही, त्यामुळे तू प्लीज बनव आणि आम्हाला दे. एक दोघींना म्हणता म्हणता 8 ते 10 किलो लोणचं बनवलं आणि ते उत्तम झालं, सगळ्यांच्या घरापर्यंत पोचलं. अजून एक दोघी मैत्रिणी द्यायच्या राहिलेल्या आहेत, त्यांनी येऊन घरी घेऊन जावं आपलं आपलं लोणचं. वरण भात लोणचं कोण नाही कोणचं, वरण भात लोणचं कोण नाही कोणचं. मला काय वाटतं, इतकं लोणचं सुंदर झालं आहे तर थोडीशी सजावट हवी, म्हणून मी मार्केटमध्ये जाऊन छोटीशी स्टीलची बकेट आणली, ती स्वच्छ करून घेतली, कोरडी करून घेतली आणि त्यामध्ये लोणच्याची सजावट केली आहे. तर कशी वाटली तुम्हाला लोणच्याची रेसिपी आणि लोणच्याचा रंग नक्की सांगा. या महिन्याचा ट्रेक झाला नाही त्यामुळे मला अतिशय कंटाळा आला होता, परंतु कंटाळा आला असताना इतक्या मोठ्या प्रमाणात लोणचं बनवलं मी, माझं मलाच कौतुक वाटतं. Thank you मैत्रिणींनो, तुम्ही मला थोडासा आग्रह केलात की माझ्यासाठी थोडं लोणचं बनव, माझ्यासाठी थोडं लोणचं बनव, म्हणून मी सगळ्यांसाठीच थोडं थोडं म्हणता 8 ते 10 किलोचं कैरीचं लोणचं झालेलं आहे आणि अतिशय उत्तम झालेलं आहे. चवीला आणि रंगाला अतिशय छान झालेलं आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचं एडिटिंग नाही आहे. जे काही आहे ते खरं आणि ओरिजिनल आहे. हे ज्याच्यापर्यंत लोणचं पोहोचलं त्यांना माहिती आहे. मनापासून धन्यवाद सर्वांचे. खूप दिवसांनी मी एखाद्या पदार्थाची रेसिपी बनवली आहे. मनापासून सर्वांचे धन्यवाद. बाय.
वरण भात लोणचं कोण नाही कोणचं, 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 वरण भात लोणचं घेऊन जा आपलं आपलं लोणचं, घेऊन जा आपलं आपलं लोणचं.
लोणचं मिक्स केल्यानंतर 3 तासांनी, 3-4 तासांनी असं होतं. हो, त्याचा रंग छान येतो.
Tata, bye bye, see you. वरण भात लोणचं कोण नाही कोणचं, वरण भात लोणचं कोण नाही कोणचं.